दुपारचे ना 2:40 झाले होते आणि काल हळदीचा प्रोग्राम खूप लेटपर्यंत चालत होता. त्याच्यामुळे जे आचारी लोकं ठेवले होते ना, तर ते सुद्धा खूप दमले होते, कारण रात्री खूप लेटपर्यंत ना खूप पब्लिक जेवत होती आणि जेवणसुद्धा संपलं होतं. त्याच्यामुळे परत मग जेवण बनवलं रात्री 1:30-2 वाजता वगैरे. तर आता इथे बघू शकता, जेवण झाल्याच्या नंतर ना इथे सगळे बॉईज आहेत की नाही खेळत आहेत.
5 वाजता जायचंय. किती वाजले?
4:30.
चहा पियत बघत आधी काय करतायत.
त्यानेच घेतले ती. चेंज करतात ते. तो पण खेळेल बघ आता. आली.
तुला फोन कशाला हवा?
बाबू.
ते त्यांची पट्टा तो बघा बाळाचा.
आबू. बोलतोय बघ ना किती. बबली.
आणि आता संध्याकाळचे 6 वाजले, तर मी ना आरवला घेऊन चहा पिण्यासाठी आली होती, कारण 4 ते 5मध्ये ना घाणा, हळदीचा घाणा असतो ना, तर तो भरायचा होता. तर इथे ताई आणि दिव्या आहेत ना रेडी झाले होते आणि मी आरवमुळे मग तयारी नाही केली, कारण मला काय तिथे जाणं एवढा वेळ थांबणं शक्य नव्हतं. तर मग इथे चहा घेण्यासाठी मी आली होती एकटी, मग ह्या दोघीसुद्धा आल्या आणि हे बघू शकता आरव कसा बसला आहे.
आरव आरव
आणि हळदीचा घाणा भरल्याच्या नंतर ना देवांना आमंत्रण देण्यासाठी जातात.
हस हस हस.
तर गावाला ही पद्धत आहे. परत पाणी आणण्यासाठी जातात लग्नासाठी, कारण त्या पाण्याने लिंब वगैरे सांडलं जातं. आणि हे ना हे आमच्या मावशीचं नवीन घर बनतायत, बंगला बांधतायत आणि त्याच्याच ह्या आवारामध्ये ना इथे त्यांच्या आंब्याची बाग होती पूर्ण, तर ती बाग त्याच्यामध्येच ते नवीन घराचं त्यांचं काम चालू आहे. तर इथे बघू शकता आता घाणा भरून झाला आणि त्याच्यानंतर आता हे देवांना आमंत्रण देण्यासाठी गावामध्ये फिरणार आहेत. तर मला काय जाणं शक्य नव्हतं, मी ताई, दिव्या आणि बाकी सगळे रेडी होऊन गेले होते.
तर आता रात्रीचे 8:45 झालेले आहेत आणि इथे आता घाणा भरायची सुरुवात होईल. तर इथे बघू शकता गावातल्या सगळ्या बायका मस्त जुनी गाणी बोलत आहेत आणि इथे आता सगळे जमलेले आहेत. तर मी आणि राणीसुद्धा लहान बाळ असल्यामुळे आमच्या दोघींकडे जास्त आम्ही तयारी केली नाही, जसं होतं तसंच.
इकडे खाली या. इकडे आपल्याकडे आहे ना, ह्याची व्हिडिओ शूटिंग होत आहे, ती युट्यूबवर जाणार आहे, त्यामुळे गडबड करू नका. सर्व त्या विधींचे फोटो येऊ दे. गर्दी केली तर कोणाच्या सुहास आणि रीती त्यांचं स्वागत करतायत आणि
चालेल.
नवरा विचारते. तर आता इथे ना नवरीच्या सासरची माणसं आली होती, तर त्यांनाच हळद कुंकू देऊन त्यांच्या ओट्या भरल्या जात आहेत. तर इथे
या पुढच्या 5 महिला पुढे.
तर आता इथे हळदीच्या घाण्याला सुरुवात झालेली आहे आणि नवरीची आत्या असते ना, तर ती हळद कुटताना तुम्हाला दिसेल. तर ही माझ्या मावशीची मोठी मुलगी आहे संजूताई, तर ती आता हळद कुटणार आहे. तर अशा खूप साऱ्या विधी आहेत, पण ना आरवमुळे मला नेहमी ना शूट करायला भेटलंच नाही, कारण मी तिकडे जायचीच नाही, कारण तो लहान असल्यामुळे मला मग जसं जमत होतं तसंच मी शूट घेतलेलं आहे, नाहीतर खूप आपले छान ब्लॉग झाले असते ह्या टायमाला सुद्धा.
जो भरीला गाणा जो भरी ठेवीला विडा जो ठेवीला आधी देव यावे भरीला दासा कडी देव मीरा दावी बाबा आधी देव मीरा दावी बाबा दावी बाबा न्यावे पाच दिवशी एवढं कार्य सिद्धी न्यावे पाच दिवशी. तिथे भरला मला गाडी, तिथे भरला बाजार, गरज हळदीची आम्हाला गरज हळदी, हळद आणली हळद केलेली दिवार ठेवी दिवार उठ बाबडी उरे लगी नाला जाई अंबराई जाई जाई अंबराई जाई. आईच्या पदराखाली आईची लेक फुलली जाई, आईच्या पदराखाली लेक फुलली जाई, आईच्या पदराखाली. मंडपाचे दारी, मंडपाचे दारी अंतरे जावाई बा वर बसले.
चंदनपुरी माहे रामाहेर, श्रुतिका तुला सासू, श्रुतिका तुला सासू आयाला, आई मला हौस नाही जाया ला जायाला. श्रुतिका तुझं चंदनपुरी माहे रामाहेर या लाने नाही जाया ला.
जरा बाकी मागे सरका, मागे सरका, सगळे येतात, सगळे मागे सरका.
श्रुतिका तुझं चंदनपुरी माहे रामा लाने आला दादा.
हा, ओके ओके.
The next morning.
तर त्याच्यानंतर ना आरव उठला होता, त्याच्यामुळे मग मी शूट नाही केलं आणि विधीसुद्धा झाल्या होत्या. आणि इथे आता बघू शकता नवरीचं वऱ्हाड निघालेलं आहे हॉलवरती जायला. तर रत्नागिरी सावंत पॅलेसमध्ये लग्न होतं. तर नवरी आता सगळ्यांच्या पाया वगैरे पडून देवाला नमस्कार वगैरे करून आता हॉलवर जायला निघालेली आहे. आणि इथे लग्न होतं. तर हा आहे सावंत पॅलेस. आणि इतकी रश होती की मग व्हिडिओ शूट करायला मला भेटलंच नाही, कारण आरवसुद्धा माझ्यासोबत होता. आणि ही तिची रिसेप्शनची एंट्री आहे. तर एकदम रॉयल एंट्री घेतली होती तिने.
भागवत परिवार फार सुंदर असं क्या बात आहे. माळी परिवार आणि भागवत परिवार फार सुंदर असं इथे.
तर असा त्यांचा रिसेप्शनचा लुक होता. आणि हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करूया, कारण आम्हीसुद्धा लग्न अटेंड केलं आणि मुंबईसाठी निघालो. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.